तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगिंगमध्ये. तर बघू शकता पाणी चालू केलेलं होतं. तर काही गडबडीने ऊसतोडीचे पण लोक आलेले होते कामावरून. खरं तर ते म्हणत होते आम्ही पाण्यासाठीच आलो, पण बघू शकता त्यांनी किती म्हणजे आता हे मोबाईलमध्ये दिसताना ना ते कोपी वगैरे जवळ दिसत, पण खूप अंतर आहे बरं का. आणि हे बघा कशा बकेटा वगैरे घेऊन यायला लागल्यात. आणि झालं काय, त्यांना वर येता येत नव्हतं कारण पाईप निघत होता. आणि जर सगळे मिळून जर त्या पाईपापाशी जर सगळ्यांना पाणी भरायला लावलं असतं तर तो पाईप उचकून निघत होता खरं तर. आणि झालं काय, खाली 3 ते 4 नळ्या होत्या, त्या नळ्यांना त्यांना पाणी भरायला लावलं होतं. आणि बघा आमची हिंदवी कशी पाण्यात उभी आहे. आणि कोपी ह्या वर्षीच्या ना वेगळ्याच पद्धतीच्या होत्या, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते झूम करून नंतर ना. तर हे बघा, झूम केल्यानंतर अशा पद्धतीच्या कोपी आहेत. दरवर्षी जशा कोपी असतात तशा नव्हत्याच, म्हणजे त्रिकोणी आकाराच्या कोपी करत होते. आणि तेवढ्यातच मेंढर राखे आले. खरं तर हे ऊसतोड्यांचं आयुष्य आणि मेंढर राख्यांचं आयुष्य हे खरं तर खूपच बदतर आहे बरं का. आणि अचानकच दोन्ही गोष्टी समोर आल्या आजच्या ब्लॉगिंगमध्ये मला, आणि लगेच मी कॅप्चर करून घेतलं कॅमेऱ्यामध्ये की म्हणजे जगाला फक्त एकच संदेश आहे, आपण खूप गोष्टीमध्ये नाराज होऊन जातो, जसे की आपल्यापाशी काहीच नाही. तसं बघायला गेलं तर ह्याही लोकांकडे खरं म्हणायला गेलं तर काहीच नाही, फक्त पोटासाठी इकडं जावा तिकडं जावा अशी ह्यांची कंडिशन आहे. मेंढरं राखी तर प्रत्येक म्हणजे कुठेही त्यांना फिरावं लागतं. तर ही संध्याकाळचा टायमिंग होता. तर आमची हिंदवी ही बघा कशी पळते, तुम्हाला मी झूम करून दाखवते. ती हिंदवी आहे माझी, तिला त्यांची घरं बघायची होती. तर चला मग मित्रांनो, बाय.